वाशी तालुक्यातील घाटपिंपरी येथील न्यू हायस्कूलमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन गटशिक्षण गटविकास अधिकारी संतोष नलावडे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी गट शिक्षणाधिकारी भारत वन, केंद्र प्रमुख मारुती कांबळे, संस्था अध्यक्ष सुखदेव आवारे, मुख्याध्यापक शिवाजी आवारे, देविदास आवारे, विज्ञान शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. याप्रसंगी नलावडे म्हणाले की अशा प्रदर्शनामधून बालकांना वैज्ञानिक गोडी लागून भविष्यात शास्त्रज्ञ निर्माण होतील. त्यांना शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली. परीक्षक म्हणून पाटील, क्षीरसागर, राऊत, इंगळे यांच्यासह आदींनी काम पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार आयुब शेख यांनी मानले. या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये 59 शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी प्रयोग सादर केले. यावेळी सर्व सहभागी विद्यार्थी विजेत्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.